आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात पिंपळगाव बहुला भावलेमळा सातपूर नाशिक येथे राहणारे गणेश अशोक भावले यांच्या घरात घरफोडी झाल्याचा गुन्हा दाखल होता. याबाबतचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, महेश खांडबहाले, तेजस मते, विशाल कुंवर, समाधान वाजे, स्वप्नील जुंद्रे, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील हे करीत असताना गोपनीय माहितीवरून सराईत चोरटा राहुल भगवान खाडे, राहणार गुलाबवाडी, मालधक्का रोड, देवळालीगाव, नाशिक रोड यास प्रथम ताब्यात घेत विचारपूस केल्यानंतर त्याने घरफोडी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून सोन्या चांदीचे दागिने, चांदीची मूर्ती असा एक्केचाळीस हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपीस पुढील कारवाई कामे सातपूर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आले आहे. ए के बी न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.